नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमकतेपुढे आणि प्रामाणिकपणापुढे आता हतबल झालेले चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. होय, मी हे मुद्दाम धाडसानं बोलतोय. त्याचं कारण असं आहे की पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक मेळावा झाला. त्या ठिकाणी पदाधिकारी होते, आमदार, खासदार, मंत्री सगळे त्या ठिकाणी होते आणि याच मेळाव्यामध्ये देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते आणि यावेळी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेले आहे. हे मार्गदर्शन करत असताना त्यांनी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरच आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. वास्तविक पाहता त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, बळ देण्यासाठी ते उत्साहाने बोलले, आक्रमकपणे बोलले, मोठ्या आवाजातही बोलले, परंतु या बोलण्यामध्ये त्यांची हतबलता ही प्रकर्षानं त्या ठिकाणी दिसत होती. ते कार्यकर्त्यांना बोलत होते की आपण अनेक कामं करतोय परंतु तुम्ही जनतेपर्यंत जायला कमी पडतायत. आपण अनेक योजना राबवतोय परंतु त्या योजना विरोधक हाणून पाडतायत, मात्र आपले कार्यकर्ते त्याविषयी काही बोलत नाहीयेत. आपल्या कार्यकर्त्यांना बोललं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना लोकांपर्यंत गेलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट वेगवेगळ्या टाकल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं त्यांनी विनवणी, एक विनंती आपल्याच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना जाहीर स्टेजवरून केली, ही या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, हे करत असताना, बोलत असताना त्यांनी आपल्या पक्षाचे म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील यांची सुद्धा माफी मागितली आणि एवढं सांगितलं, मी माफी मागून सांगतो की आपले लोकप्रतिनिधी सुद्धा सोशल मीडियावर कमी पडतायत, ते सुद्धा कुठलीही पोस्ट टाकत नाहीत आणि त्यामुळं विरोधकांना त्या ठिकाणी पारडं त्यांचं जड होतंय, त्यांना काम करण्याला पोषक होतंय आणि आपण काम करत असून सुद्धा आपण मागे पडतोय असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मित्रांनो, मला आवर्जून आपल्याला सांगायचंय, देशामध्ये भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस पहिल्यांदा सत्तेत आली, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, यावेळी सर्वाधिक सोशल मीडियाचा वापर जर कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, वेगवेगळे माध्यम असतील, प्रेस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हा सगळाची सगळा मीडिया भारतीय जनता पार्टीनं साम दाम दंडभेद करून या देशामध्ये वापरला. प्रत्येक सोशल मीडियावर फक्त भारतीय जनता पार्टीचीच जी काही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची जी टीम काम करत होती तीच सगळी टीम या ठिकाणी काम आपल्याला पोस्ट टाकताना पाहायला मिळाली होती. IT team जे काही IT sale आहे त्यांचा, तो सुद्धा या पद्धतीनं सोशल मीडियावर भाजप कशी चांगली आहे, महाराष्ट्रात फिलगुड कसं येणार, अच्छे दिन कसे आणणार या पद्धतीचं सांगत होते. आणि विरोधकांच्या बाबतीत म्हणजे ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेवर होतं त्यावेळेस मात्र पोस्ट टाकत होते, कोठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
मित्रांनो, हे सगळं सोशल मीडियावर गाजलं, याचा परिणाम भारतीय जनता पार्टी सत्तेत आली. परंतु हाच सोशल मीडिया आता त्यांच्या विरोधकांनी आपल्या हाती घेतलेला आहे, सामान्य जनतेने आपल्या हाती घेतलेला आहे. ज्यावेळेस मीडिया विकला गेलाय, प्रेस विकल्या गेली आहे, अनेक पत्रकार हे गोदी मीडियामध्ये काम करतायत, अशा वेळेला आपला आवाज आपणच झालं पाहिजे हे जी सामान्य माणसाची भावना निर्माण झाली, पत्रकारांची भावना निर्माण झाली आणि म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून जसं आपलं DS news रोखठोकपणे काम करतं तसे अनेकांनी कामं केले, सत्य माहिती बाहेर आणली आणि भारतीय जनता पार्टी चुकीचं कसं काम करतंय हे जनतेसमोर मांडलं आणि हेच सगळं सोशल मीडियाचं हत्यार हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात त्या ठिकाणी पलटलं आणि भाजपला आता त्याचा फटका बसतोय हे देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, हे सगळं करत असताना आता ते कार्यकर्त्यांना विनवणी करतायत की सोशल मीडियावर तुम्ही सक्रिय व्हा, मैदानावर उतरा, पोस्ट टाका. फक्त बोलताना त्यांनी एक खंत केली आणि एक वाक्य या ठिकाणी वापरलं, हेच अंडरलाईन करण्यासारखं आहे. देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले की आपल्या कार्यकर्ते उत्तर देतात, रोखठोकपणे उत्तर देऊ शकतात, फक्त आपल्याला आदेशाची वाट पाहावी लागते, आदेशाची वाट पाहतायत. आज मी तुम्हाला सांगतो, आता आदेशाची वाट पाहू नका, मैदानात उतरा आणि ठोका, ज्याला ठोकायचं त्याला ठोका, असे शब्द राज्याचे गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी वापरलेले आहेत. आता ही ठोकाठोकीची भाषा गृहमंत्र्यांच्या तोंडून शोभत नाहीये, परंतु हा जर प्रश्न आपण त्यांना उपस्थित केला तर ते थेट सांगतील की मी क्रीडा स्पर्धेविषयी बोलत होतो, मैदानात उतरण्याविषयी बोलत होतो आणि त्यामुळे ठोका ही भाषा मी मैदानातली वापरली असं सुद्धा ते म्हणतील आणि त्याला म्हणण्याला संधी सुद्धा आहे. परंतु ठोकापिटीची भाषा ही आज गृहमंत्र्याच्या तोंडून येते, याचा अर्थ एखादा राज्यकर्ता, एखादा राजकारणी, एखादा सत्ताधारी अशा पद्धतीने ठोकाठोकीची भाषा करत असेल तर याचा अर्थ तो आतून हतबल झालेला असतो, हा इतिहास सांगतोय. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या लढ्याचं आंदोलन सुरू केलेलं आहे. कोट्यावधी मराठा समाज जो कधीही एकत्र येत नाही तो जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहिलाय. त्यांचे खरे प्रश्न काय, त्यांच्या खऱ्या अडचणी काय हे जरांगे पाटलांनी त्यांच्या लक्षात आणून दिलेले आहे आणि हे कधी प्रश्न सुटू शकतात याची सुद्धा जाणीव जरांगे पाटलांनी मराठा समाजाला करून दिलेली आहे. मला आवर्जून सांगायचंय, केवळ मराठा कार्यकर्ते किंवा नागरिक किंवा पुरुष हे या आंदोलनात सक्रिय सहभागी नाहीयेत, तर यामध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी आहेत. मराठा समाजाच्या तरुणी आणि तरुण मुलं सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे हा संपूर्ण एकवटलेला समाज जरांगे पाटील जे बोलतील अगदी त्या पद्धतीनं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, महाराष्ट्रामध्ये काम करताना पाहायला मिळतोय. त्यांना अनेक वेळा त्या ठिकाणी आंदोलन थांबविण्याचे प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून झालेले आहेत, महायुतीकडून झालेले आहेत, परंतु मनोज जरांगे पाटील हे कुठल्याही आमिषाला बळी पडत नाहीयेत, कुठल्याही लालचेला बळी पडत नाहीयेत. त्यांना कुठलेही पद जरी दिले तरी त्यांना त्या पदाची अपेक्षा नाहीये आणि म्हणून जरांगे पाटलांचं आंदोलन महायुतीला, सरकारला थांबवता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
जे देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आल्यानंतर ते ताकदीनं वागत होते. कोणालाही माझ्या पक्षामध्ये मी घेऊ शकतो, कोणालाही मी पराभूत करू शकतो, कुणाच्याही चौकशा लावून त्याला जेलमध्ये पाठवू शकतो, ही धमक देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे असं ते दाखवण्यामध्ये यशस्वी झाले होते. आणि म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष भारतीय जनता पार्टीनं फोडला. कारण जर तुम्ही आमच्याकडे येत नसाल तर ईडी तुमची चौकशी करेल, सीबीआय तुमच्या मागे लागेल, अँटी करप्शन ब्युरोच्या धाडी तुमच्यावर पडतील. अनेक तक्रारी भारतीय जनता पार्टीचे नेते या नेत्यांच्या विरोधात करायचे आणि मग त्यांच्याकडे ईडीची धाड आली की त्यांनी रातोरात भारतीय जनता पार्टीसोबत प्रवेश करायचा आणि आपल्या चौकशा बंद करून घेतलेल्या आहेत. हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेले आहे. यापैकी अनेक भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि गुन्हे दाखल झालेल्या नेत्यांना क्लीन चिट देण्याचं काम सुद्धा याच भारतीय जनता पार्टीनं केलंय, ज्याचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून या ठिकाणी करतायत. मित्रांनो, हे सगळं तुम्ही राजकीय नेत्यांवर दबाव आणू शकलात, त्यांना आपल्या पक्षातही घेऊ शकलात, अनेक पक्षही फोडू शकलात, परंतु मनोज जरांगे पाटील यांना मात्र देवेंद्र फडणवीस काही करू शकलेले नाहीयेत. कारण त्यांच्याकडे हरायला काही नाहीच आहे. एक सामान्य कुटुंबातला सामान्य माणूस समाजासाठी झटतोय, त्याच्यावर काय कारवाई करावी? तरी सुद्धा SIT ची नियुक्ती झाली, अनेक गुन्हे मनोज जरांगे पाटलावर दाखल झाले, अनेक आंदोलनकर्त्यावर दाखल झाले, तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील खचलेले नाहीत. कुठल्याही आंदोलनात, कुठल्याही कारवाईला मी तयार आहे असं ते स्पष्टपणे बोलतायत. आणि मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जर बोलायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक ज्येष्ठ असेल किंवा कनिष्ठ असेल, प्रत्येक आमदार, खासदार, मंत्री हा त्यांना आदरानं बोलतो, त्यांच्या शब्द पाळतो. कारण त्यांना माहिती आहे की जर देवेंद्र फडणवीसांची आपल्यावर वक्रदृष्टी झाली तर पक्षांतर्गत आपले सुद्धा हाल जे इतर ओबीसी नेत्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या विधानसभेला झाले अगदी तसेच आपले होतील याची भीती त्यांच्या मनात आहे. एक दहशत आणि भीती त्यांच्या जशी मनात आहे तशीच विरोधातल्या पक्षातल्या नेत्यांमध्ये सुद्धा हीच भीती आहे. ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना आदरानंच बोलतात किंवा दबून बोलतात, हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. परंतु जर देवेंद्र फडणवीस यांनी चुकीचं काही मराठा आरक्षणाच्या संदर्भात भूमिका घेतली असेल तर जरांगे पाटील हे त्यांना एकेरी शब्दात बोलतायत, आरेतुरीची भाषा बोलतायत आणि तुम्ही तिकडून काय बोलताय माझ्या समोर येऊन बोला. आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं आणि समाजाचं वाटोळं जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी केलंय, ही म्हणण्याची धमक ही फक्त मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये दाखवलेली आहे. आणि म्हणून हे सगळे ज्या काही घडामोडी आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांना सहन होणाऱ्या नाहीयेत. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सुद्धा अनेकांना त्या सहन होणाऱ्या नाहीयेत. आणि म्हणून अनेक नेते भाजपचे हे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करतायत, परंतु मनोज जरांगे पाटील हे त्यांना सुद्धा आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्या ठिकाणी धुतायत. मी महाराष्ट्राची ग्रामीण भाषा वापरतोय, ते आपल्या शब्दाने त्यांना धुवून काढतायत, म्हणजे त्यांच्या विरोधात आक्रमकपणे प्रतिक्रिया देत आहेत की जेणेकरून त्यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेऊन मराठा समाजाच्या आंदोलनाविषयी आणि जरांगे पाटील यांच्याविषयी बोलू नये यासाठी ते ती भूमिका मांडतायत.
यामुळे देवेंद्र फडणवीस हतबल झालेले आहेत की आता नेमकं करायचंय काय, कारण अपमानही होतोय, कारवाई करता येत नाहीये आणि आरक्षणाचे दिलेले जे शब्द आहेत, मराठा समाजाला जे शब्द दिले तेही पूर्ण करता येत नाहीत. या विवंचनेमध्ये देवेंद्र फडणवीस हे आज दिसतायत आणि म्हणूनच पुणे या ठिकाणी झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी ठोकून काढा म्हणजे त्यांचं मत असं असावं कदाचित की विरोधकाला विरोधकाला विरोधाप्रमाणे विरोध करा हेच त्यांना म्हणायचं होतं, परंतु शब्द ठोकून काढा असं झालेलं आहे. मित्रांनो, याही पुढे आपल्याला मला आपल्याला सांगावं लागेल, देवेंद्र फडणवीस कार्यकर्त्यांना आणि त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास देताना सांगत होते की महाराष्ट्रामध्ये लोकसभेला आपला पराभव झाला असं विरोधक बोलतायत, आपले कार्यकर्ते खचतायत, पण वास्तविक पाहता आपला पराभव फक्त काही टक्क्यानं झालेला आहे, 0.3 असं त्यांनी सांगितलंय. 0.3% मतं कमी पडलीत म्हणून आपला पराभव झालाय, खूप फरक नाहीये. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतांमध्ये 0.3 मताचा फरक आहे असं ते सांगतायत. म्हणजे थोडक्यात त्यांना असं बोलायचंय की आपले उमेदवार जे काही पडलेत भारतीय जनता पार्टीचे ते काही ठिकाणी 1% पडलेले, 2% मतं कमी पडल्याने पडलेले, 3% मतं कमी पडल्याने पडले, बस एवढाच फरक आहे असं ते बोललेले. दुसरा भाग त्यांनी असं सांगितलंय की महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये राज्यामधल्या उमेदवाराच्या हार जीतमध्ये फक्त 2 लाखाचा फरक राहिलेला आहे, म्हणजे 2 लाख मतच फक्त आपल्याला कमी पडलेली आहेत. आणि लाडकी बहीण ही योजना आपण ज्या दिवशी जाहीर केली अगदी त्या दिवशी हा 2 लाखाचा कोटा पूर्ण झालेला आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजना ही मतांसाठीच जाहीर केली असं सुद्धा त्यांच्या तोंडून या ठिकाणी वक्तव्य स्पष्टपणे निघालंय की ज्या वेळेस आम्ही लाडकी बहीण योजना जाहीर केली त्याच वेळेस 2 लाखाचा आमचा कोटा पूर्ण झालेला आहे, आणखी आम्ही दुसरी एक योजना जाहीर केली त्याच्यामध्ये दुपटीचा कोटा आमचा पूर्ण झालाय असं सुद्धा ते बोललेले. परंतु मित्रांनो, कार्यकर्त्यांना जरी ते टक्केवारीमध्ये मतं कमी पडली असं सांगत असले तरी सुद्धा जर विचार केला तर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये खूप मोठा फरक आहे. महायुतीचे फक्त 17 खासदार निवडून आलेत आणि त्या तुलनेत महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आलेत. एकमेव भारतीय जनता पार्टीचे फक्त 9 खासदार आलेत जे 45 प्लस आणि स्वबळाचा नारा देत होते ते 9 वर येऊन टेकलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी महायुतीमध्ये 2 लाखाचा फरक सांगणारे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे समजून घेतलं पाहिजे. कार्यकर्त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे की भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे जे उमेदवार पराभूत झालेत हे 1.5-1.5 2-2 लाख मताच्या फरकानं पराभूत झालेत. भारतीताई पवार ज्या की भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्री आहेत त्या जवळपास लाख 1.5 लाख मतांना पराभूत झाल्यात. रावसाहेब दानवे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, केंद्रीय मंत्री रेल्वे मंत्री होते, तेही लाखाच्या मताच्या फरकानं त्या ठिकाणी पराभूत झालेत. परभणीचा उमेदवार महादेव जानकर महायुतीचे ते लाख 1.5 लाखाच्या मतानं पराभूत झालेत. त्या ठिकाणी धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी होत्या, त्या महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतानं पराभूत झाल्यात, इतक्या लाखो मतानं पराभूत झाल्यात. असे कित्येक उमेदवार सांगता येतील की ते लाख 1.5 लाख 2 लाख मतानं पराभूत झालेत. आणि देवेंद्र फडणवीस आकड्यावर सांगतायत की महाराष्ट्रात फक्त 2 लाखाचा फरक राहिलाय. या अशा भंपक ज्या काही खुलासे आहेत यामुळेच भारतीय जनता पार्टीचं नुकसान होतंय हे मात्र त्यांच्या लक्षात यायला तयार नाहीये.
आज शरद पवारांवर टीका केला जात आहे, उद्धव ठाकरे यांच्याविषयी टीका केली जाते. वास्तविक पाहता या दोन्ही नेत्यांबद्दल महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची लाट आहे ती अजूनही आहे आणि हिचाच परिणाम आज महाराष्ट्रामध्ये भाजपला विधानसभेत भोगावा लागतोय. का? कारण उद्धव ठाकरे यांची शिवसेना तुम्ही फोडलेली आहे, ज्याची गरज नव्हती ती गोष्ट भाजपने केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रामाणिक होते, एकनिष्ठ आहेत, त्यांनी खरोखर घरच्या भाकरी खाऊन भारतीय जनता पार्टीचा एक एक मत वाढवलेले आहे. दोन खासदार असलेली भारतीय जनता पार्टी आज स्वबळावर या देशामध्ये सत्तेत आणण्याचं काम याच भारतीय जनता पार्टीच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. जे खेडेगावात राहिलेले आहेत, वाडी वस्ती तांड्यावर राहिलेले आहेत, स्वतःची भाकरी आणून खाल्लेली आहे, प्रचार त्यांनी केलेला आहे. परंतु आज काय चित्र झालंय, ज्यावेळेस सत्ता येण्याची गरज होती, सत्ता यायची वेळ आली, त्यावेळेस मात्र या कार्यकर्त्यांना केवळ सतरंजा टाकण्याचं काम करावं लागलेलं आहे. आणि ज्यांनी विरोध केलाय आयुष्यभर, ज्यांनी भारतीय जनता पार्टीला संपवण्याचा प्रयत्न केलाय, आज ती सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून मंत्री झालेले आहेत, आमदार झालेले आहेत, खासदार झालेले आहेत. त्याही व्यतिरिक्त जे विरोध करतायत ते भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून बसून मित्र पक्षाच्या माध्यमातून पुन्हा राज्याचे मंत्री झालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर लाजिरवाणी वेळ आलेली आहे, त्यामुळे ते उत्साहानं काम करू शकत नाहीत हे देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आता आलेलं असावं. परंतु आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. ज्या अजितदादा पवार यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीस यांनी बैलगाडीभर पुरावे आणले होते अजित पवारांच्या विरोधात, आणि त्यांनी विधानसभेवर तो मोर्चा काढला होता की अजित पवार यांच्या भ्रष्टाचाराचे एवढे मोठे पुरावे मी घेऊन येतोय. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना सत्तेत येण्यापूर्वी प्रश्न विचारला होता मीडियानं की भविष्यात अजित पवार हे भारतीय जनता पार्टी तुमच्यासोबत येतील का, याच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की बगर लग्नाचा राहील म्हणजे अविवाहित राहील, परंतु मी अजितदादा पवार यांच्यासोबत विवाह करणार नाही, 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 त्यांना पक्षात घेणार नाही, त्यांच्यासोबत सत्तेत येणार नाही. हेच देवेंद्र फडणवीस आज अजित पवार यांना आपल्यासोबत घेऊन बसलेले आहेत. केवळ घेऊन बसले नाही, ज्यांच्यावर 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला होता, ज्यांच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आरोप केला होता, आज त्याच अजितदादा पवार यांच्या हातात महाराष्ट्राच्या कोट्यवधी नाही अब्जावधी रुपयांच्या तिजोरीच्या चाव्या अर्थमंत्री म्हणून याच देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. हे ते विसरतायत. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना जेलमध्ये पाठवलं, अगदी त्यांनाच मंत्री केलं आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना संपवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, आज ते सत्ताधारी होऊन बसले. हे भाजपच्या कार्यकर्त्याला कसं सहन होईल? हे देवेंद्र फडणवीस भाषण करताना बोलतायत की खोट्याचं आयुष्य मोठं नसतं, खऱ्याचं आयुष्य मोठं असतं. मग फडणवीस साहेब अजित पवारांना आपल्यासोबत घेणार नाही हे तुम्ही बोलले होते, आज तर त्यांना सोबत घेतलंय, मग खोटं कोण बोलतंय हा प्रश्न सामान्य लोकांमध्ये आहे. आणि म्हणून आज जे काही देवेंद्र फडणवीस या ठिकाणी बोलतायत आक्रमक होण्याचं भाषा कार्यकर्त्यांना ठिकाणी सल्ला देत आहेत, संदेश देत आहेत, सोशल मीडियावर का तुम्ही काम करा म्हणतायत, कार्यकर्त्यांमध्ये फिरा म्हणतायत, गाव वस्तीवर जा म्हणतायत, लग्न कार्य असो कुठलंही कार्य असो त्या ठिकाणी जाऊन राज्य शासनानं राबवत असलेल्या जाहीर केलेल्या योजना सांगा असं ते बोलतायत आणि लाडकी बहीण योजनेतून 2 लाख मतांचा कोटा आम्ही आजच पूर्ण केलाय असं ते सांगतायत. वास्तविक पाहता लाडकी बहीण योजना अजून सुरूही झालेली नाहीये, तिचे फॉर्म भरणंच अजून सुरू आहे. त्यासाठी किती अडचणी येत आहेत, किती रांगा महिलांना लावा लावतायत हे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही एकदाच येऊन बघा. गोरगरीब आहे, त्यांच्याकडे गावाकडून यायला पैसे नाही, त्यांना त्या सेतू केंद्रावर जावं लागतंय, अंगणवाडी त्याला शोधावं लागतंय, कागदपत्रांचे झेरॉक्स आणावं लागतायत आणि परत यादी रांग लावून त्या ठिकाणी ती फॉर्म भरावे लागतायत. ती योजना कधी लागू होईल, कधी त्यांच्या खात्यावर पैसे पडतील तो तर विषय नंतरचा, परंतु आजच तुमचे 2 लाख मतं जे वाढली तुम्ही बोलतायत हे या ठिकाणी जनतेला पटत नाहीये आणि सामान्य जनतेच्याही लक्षात आलंय की ही योजना केवळ विधानसभा निवडणुकीपर्यंत मतांसाठीच आहे असं लोकांचं मत बनलेलं आहे. याला दुजोरा देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. त्यांचं असं मत आहे की महाविकास आघाडीचे नेते या योजनेला विरोध करतायत, परंतु ते स्वतः फॉर्म जमा करतायत. मी या ठिकाणी आव्हान करतो म्हणून सांगितलंय त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला की महाविकास आघाडी म्हणजेच आमचे विरोधक हे फॉर्म घेतील, हे भरतील, परंतु ते सरकारकडे दाखल करणार नाहीत. याचा अर्थ ते जर दाखल केले नाही तर तुम्हाला पगारी येणार नाहीयेत आणि त्यामुळे यांच्याकडे अर्ज तुम्ही दाखल करून देऊ नका, तुम्ही तुमचे अर्ज आमच्याकडे दाखल करा. या पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्यांच्या तोंडून त्या ठिकाणी नकळतपणे आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, जर महिलांना जर पेमेंट मिळालं नाही किंवा लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळाला नाही तर स्पष्टपणे सांगणार की विरोधकांनी तुमचे फॉर्म आमच्याकडे दिलेले नाहीयेत आणि त्यामुळे तुम्हाला पगार सुरू नाही. हे आजच त्याचा खुलासा देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी करून बसलेले आहेत. एकंदरीत या सगळ्या भाषणांचा जर सारांश काढला तर देवेंद्र फडणवीस यांचं या ठिकाणी राजकीयदृष्ट्या बोलण्याचं संतुलन या ठिकाणी बिघडले हे लक्षात आलंय. आणि याचं मुख्य कारण जर काही असेल तर ते मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा. कारण लोकसभेला सगळ्यात जास्त मोठा फटका जर कोणता बसला असेल तर तो मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांचा बसलेला आहे आणि तोच फटका पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बसणार आहे याची जाणीव देवेंद्र फडणवीस यांना झालेली दिसते आणि म्हणून त्यांची वक्तव्य अशा पद्धतीची ठोकापिटीची या ठिकाणी निघालेली आहेत असं सुद्धा या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, जी काही माहिती होती जी मला योग्य वाटली मी तुमच्यासमोर शेअर केली आहे. तुम्हाला काय वाटतंय की देवेंद्र फडणवीस जे की राज्याचे गृहमंत्री आहेत ते अशा पद्धतीची जर भाषा वापरत असतील तर याचा अर्थ मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन थांबवण्यासाठी किंवा मोडीत काढण्यासाठी ते अयशस्वी ठरतायत का आणि त्यामुळे ते हतबल झालेत का? तुमचं काय मत आहे? तात्काळ प्रतिक्रिया द्या. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासू असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.